राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश संघटक सचिवपदी भरत चामले यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश संघटक सचिवपदी भरत तुकाराम चामले यांची निवड करण्यात आली. भरत तुकाराम चामले हे पक्ष संस्थेपासून पक्षाचे व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचे निष्ठावंत व निकटवर्तीय कार्यकर्ते असून त्यांचे समाजातील सर्वच घटकांसोबत सलोख्याचे संबंध आहेत. त्यांची समाजातील शेवटच्या घटकापर्यंत नाळ जोडलेली आहे. याची दखल घेऊन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मान्यतेनुसार मुंबई येथे निवड करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा आमदार शिवाजीराव गर्जे, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे, पक्षाचे प्रदेश मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, पक्षाचे सहकोषाध्यक्ष संजय बोरागे आदी मान्यवर यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र देण्यात आले. भरतभाऊ चामले यांची निवड झाल्याबद्दल Rajmantra News परिवाराच्या वतीने संपादक सुधाकर फुले यांनी सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. उदगीरहून युवराज काडगिरे, Rajmantra News, Latur.